तर बघा, मी कालच्या दरम्यान हॉस्पिटलला आलीच नव्हती दुर्गाला बघायला. तर आता आम्ही सगळेजण आले हॉस्पिटलला दुर्गाला बघाय आणि लगेच दुसऱ्या हातात बी सुई टोचवली दुर्गाच्या वाटतं. ही हातले हलवते, हे आपण हाताला होतं, आता ह्या हाताला आहे का ना दुर्गा? बरं वाटतंय का बाबूला माझ्या? तर येत नव्हती माझ्याकडे, नादी लावून घेतली आणि प्रियंका ताई गेल्या तर आंघोळीला आताच. है ना मम्मी कुठे गेली? तर हिला लावायची सलाईन बारकोशा हातात. हो कस करते हो, हस बरं एकदा, हस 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 हस. आता दुर्गा सगळीकडे पळती, बरं वाटतंय तिला, है का नाही? अशी बघते. पिऊ कुठे? पिवड्या आली रडत पुढं.
ए, इकडे इकडे इकडे. तू कुठे गेली? <laughs> गेली.
तर ताईंनी घेतली पिहूला. कुठे गेली पिवड्या?
कुठे गेली का? कुठं पळाली काय की? इकडं आण.
ताईंनी घेतली बघा पिहूला, मी घेतली दुर्गाला.
हो की, हो की.
तर त्यांनी तिकडे बसले भाऊजी आणि भाऊ तर बसले. प्रियंका ताई गेल्यात आंघोळीला. तर इथं बसून बसून सागरने लावली चेष्टा. होय का? मी घेतलंय की दुर्गा माला घेतलंय की.
ह्या साईडला घेतली
<laughs> दोन दोन सुई राहील का तिची?
माझ्या वरनं नको की घेऊ,
तुला बोच करते बघितलं तर कशी कशी डोचवत तवर.
होय ताई सुईला हात लावेन, ती सुईला हात लावेन.
माझी वरनं नको घेऊ. दूर घालते माझ्याकडे. इथं.
काय खरं नाही आदला बदल.
यो आ गेली गेली.
हायच्या.
कोणाकडे जात नाही ताई म्हणले ती, कोणाकडे जात नाही.
हा? कोण आहे म्हणावं घ्यायला येतं आहे का नाही?
होय पिढे दुर्गा
कशा बघतात एकमेकीला? ऐ दुंग्या नारळाची शेंडी.
इकडे बघ की माझ्याकडे.
तुकलं भावांकडे जायना, सिटीकडे जायना, शंभूकडे नाही, नुसतं सागरकडं. त्यांच्याकडे ये, त्यांच्याकडे पण जात नाही.
काजळ का नाही लावलं तिला?
काजळच्या डोळ्यात नाही घालली, नाही घालत काजळ.
का?
डबा
झोप पण ही आता झोपली नाही. आंघोळ केली का?
तोंड हात धुतलं, दात घासले,
सलाईन प्यायची जाऊ.
जेवण केलं का?
<laughs>
जेवण पण नाही. आता दोन वाजत आले, काहीच नाही. ज्यूस आणून पिलो फक्त.
आम्ही पण जेवलो नाही, सिटीन मीच राहिलं, बाकी सगळे जेवले.
आम्ही होतो दवाखान्यात, तुम्हाला घरी काय झालं खायला?
खरं तेवढे खरं.
तुम्ही दवाखान्यात, आम्हाला कसं जेवण जाईन हाय का ना मामी?
हा बरोबर आहे.
बरोबर.
मग
मोबाईल बघायला टाइम भेटतो.
गप्प आहे तू.
बिझी आहे का नाही टाइम?
भांडण लावून देते काय पोरग?
दाजी कुठे? आणि शंभू वाट बघत होते. शंभू आलत का? भाऊंनी म्हणले जाता जाता मम्मीकडं, मम्मीची गाडी घेऊन जा.
हम्म, आलता.
दोन्ही खाली कर
आज दाजीचा बर्थडे आहे का नाही? आज आमच्या शंभू दाजीचा बर्थडे. विश केलं का? हॅपी बर्थडे म्हणली का? मी तर रात्री बारा वाजता स्टेटस टाकलं, जागीच होती बारा वाजेपर्यंत.
आम्ही त्यावेळेस बारा वाजता बरोबर डॉक्टर आलत चेकअपला.
काल कृष्णाचा बर्थडे होता,
डॉक्टर आलत तरी तेवढ्यात ना हॅपी बर्थडे म्हणून पाठवलं त्याला.
झोपलो होतो तेव्हा. मी कृष्णाच्या बर्थडेचा राडा चालवत होती बारा वाजेपर्यंत घरातला सगळा. तर मी काल काही व्हिडिओ घेतला नाही बघा, का तर लय काम होते घरात, पण मग व्हिडिओच घेतला नाही. आवरत असले बघा हिचं काम. हा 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 बघ वहिनी,
का बाय का?
आत्याला म्हणा चार पाच शब्द बोल.
काय नाही बघा, काल मी आले जिंतीवरनं बारामतीला दुर्गाला बघण्यासाठी आणि कृष्णाच्या बर्थडेसाठी पण. आणि आल्यावरती पहिल्यांदा इकडं आले मी दुर्गाकड. तिच्यापाशी थोडा वेळ थांबले, परत गा घरी गेले, कृष्णाचा बर्थडे केला, परत माघारी आले ना आल्यापासून इथंच या. रात्री दोन अडीच वाजता जागलोय ना, त्याच्यामुळे डोकं डोळं लय दुखत आहे.
रडली का रात्री हे?
रात्री नाही रडली, रात्री लय भारी खेळली, पण सकाळी रडली.
दुसऱ्या हातात सुई टोचवली,
हम्म ही हात आहे ना, सुई फेल गेली, त्याच्यामुळे ह्या हाताची काढली आणि ह्या हाताला सुई लावली. सकाळी सुई लावताना लय रडली दुर्गा. हाय ना पिलू, लय हलवती, सलाईन लावलं तरी ती जागेवरच
ते हलवतेच हात नका.
तू कशी बघती या?
हात ठेव नाही.
कुणी कुणी सुई टोचवली? कुणी टोचवली?
डॉक्टरनी
नीटच. ही बी हिच्यासारखीच बघायला लागली एकटकच.
तिकडे न्या खाली दाखव खायला खाली आहे त्यांना ना.
हॅपी बर्थडे.
कॅन्टीनला नेलं, म्हणलं पोहे खाईन गरम गरम, पण नाही, घास पण नाही.
नाही बाई खाल्लं,
नाही, आम्ही चहा पिऊन आलो. भैया आल्यावरती मग मँगो ज्यूस घेतला, प्रियांकाला एक पार्सल आणलं, आम्ही पिलो तेवढंच फक्त, बाकी काहीच नाही.
चल खाली कॅन्टीन.
टरबूज आणल्या तर खावा म्हणलं, पण ही रडती, त्याच्यामुळे कुठं कापण कुठं खावा, खाल्लीच नाही ते
तशीच ठेवल्यात.
टरबूज.
काय सर
खावा म्हणलं कापून, पण ही रडती, या हिलाच घेतलं आणि कशाचं खा खाल्लं नाही.
शेंडी बरे आहे का?
का
सगळी शेंडीला धरत्या डॉक्टर लोक पण, सिस्टर पण, सगळी शेंडी, नारळाची शेंडी, नारळ चुंडी काय पण म्हणतात, धरते ती सगळी.
हात सुजलाय का सलाईन?
मग सलाईन सुचणार की
ते हात हल हल्ल्यामुळे. तिचे नख कापायला सांग बहिणीला.
घरी गेल्या कापून.
तीन किलो मस असतंय पार त्याला.
अ,
काका म्हणजे एकदा काका
का का
ते का का
काका.
काय का का का
म्हणत नाही, ती का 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 म्हणते. तुम्हाला वाटतं ती मलाच आठवण करते माझी.
ती कुणाला पण मला जरी बोलायचं म्हणलं तरी काकाच म्हणते. ऐ काय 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 हो
हा
चुंडी चुंडी.
बरं सागर, ते आपण शोरूम मध्ये चल.
हा हा तू तुला तुला आहे का तुझी तुला तुला तुझी कधी यायची?
तिला नाहीत केस, तिची लय बारकी बारकी केस. काय
तिची बघ कशी झाली.
अहो ती म्हणती बाऊ झाले बोटाला माझ्या.
कुठं आहे?
तिची नख काढलेत मी, त्याला खरडून काढलेत लय.
लय खरडून नाहीत ना
सगळ्यांना
खरडून काढले.
काढायची.
दाखवते वाव झाला म्हणून.
लय खरडून काढल्यावरती ना आग आग होती लय खरडून काढल्यावर.
सगळ्याला दाखवती बाऊ झालाय म्हणून. काय
हम्म, घालून डोळ्यात ती बोट.
हा थांबा, काय करते बघू आपण. हा
चुंडी धरती बघ. तूच राहिली होती.
हो बघा तिकडं, हो बघा तिकडं. काय धरते?
हा
कशी बघते ती कशी.
हा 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 हा.
हा हा तूच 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 राहिली होती बघ. किती तिला आनंद झाला. हम्म.
इ, इ, इ. आपी घे तुझी, आपी घे.
अयो,
असं फिरा की इकडं, तिला आपी घ्यायला येते.
हा आपी घे.
इकडं हो की
हा हा आपी घे.
सगळे तुम्ही इकडं व्हा.
इकडं होती मी. हा.
हा घे आपी, आपी घे तुझी, आपी घे घे.
हम्म, घे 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 घे.
ताई का नाही तुझी?
नाही झाला, गेला मूड मगाशीच होता. घे आपी घे, आपी घे, पी पी.
हा
घे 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 घे.
घे की.
नाही
घे ना पण ही घ्यायचा का जुट्ट तुला असा लावा इथं,
घ्या.
असा इथं इथं नाही गेला, मुडच गेला.
हा आज्या धरते बर का.
हा ती कशी
हा सोडा, बस झालं बस झालं बस झालं बस झालं.
तिचं धरूनच बसली.
कुणाला विचारता?
कशाला करताय ते? राहून दे की, पण तुमचं घर आहे का तेव्हा? कशाला झाडून पुसताय विनाकारण? झाडं लागतंय ते सगळीकडे.